आपल्या बॉर्डरवर जे आपल्यासाठी जवान लढतात, आपण त्यांच्यामुळं सेफ आहे, आपण त्यांच्यामुळं सुखाची झोप घेतोय.
सुखाची झोप घेऊ शकतो, हिंडू फिरू शकतो, इकडे तिकडे जाऊ शकतो.
एवढ्या गोष्टी हे त्यांच्यामुळं घडलं बा. आपल्या देशाचं रक्षण करतात त्यांनी. फक्त आपल्याला ह्या युद्धात एकच करायचं आहे, आपल्याला त्यांच्यासाठी प्रार्थना करायची आहे, आपल्या जवानांसाठी, कारण त्यांनी चांगलं युद्ध लढून व्यवस्थित सुखरूप घरी यावं, बास. झाल्यात मोदक, बाप रे बाप, काय मस्त मोदक झाल्यात बा, डिझाईन. आम्ही तिकडून इकडे शिफ्ट झालो आणि ते घर विकावं लागलं आम्हाला.
काय
सगळे लवकर लवकर.
ते तुझ्या अमानात आहे, तिथंच ठेवायचं. आणायचं काम मी केलंय, अजिबात नाही चालणार.
आई बाप मग एका मुलगीला लहानाचं मोठं करतात, मोठी होते आणि लग्न करून देतात.
कोकणची माणसं ही मस्त वा, तिच्या गोव्याला कोकण दाखवा.
दुपारी आंबे आणले होते बघा गाईज, आणि इथं आता मम्मी सगळं पाणी वगैरे घेऊन स्वच्छ बनवायला लागल्या आंब्याचा रस एकदम. So hello guys, welcome, good morning and कसं काय काय स्पेशल आहे आपल्या जेवणामध्ये आज?
आज सगळं आपल्या घरातलंच आहे. घरातलं म्हणजे आपण पिकवलेलं सगळ्या पिकांचं जेवण.
म्हणजे दाखव बरं काय काय.
चपाती आपल्या शेतातल्या गव्हाची, कैरी शेतातली, शेंगा मग काय आपल्या झाडाच्या, आणि ही भाजी
हा, आपल्या शेतातली, बापरे, नाही बापरे, हा आपली टेरेस गार्डनची आहे ती भाजी है ना.
टेरेस गार्डनची भाजी,
फक्त ह्यात वेगळा जे असेल ते म्हणजे राईस आणि दही.
राईस आणि दही.
दही मामाच्या गावचं आहे, राईस आजीच्या गावचं आहे, बाकी सगळं आपल्या गावचं आहे ना. आज जे प्लेटमध्ये जेवण आहे ते सगळं आपण पिकवलेलं आहे, म्हणजे आपल्या उत्पन्न काढलेलं आहे. जे भाजी टेरेस गार्डनची, शेंगाची शेंगा ती पण आपल्या शेत झाडाला लागतात ते आहे. गहू मेन गहू आपली चपाती आपल्या शेतातलंच आहे, तुम्ही बघितला गहू काढलं होतं ते. दही मामाच्या गावचं, दही आणि राईस एवढं नाही, दही मामाच्या गावचं आहे आणि राईस आजीच्या गावचं. आणि आणि काय हे शेव, आणि ही शेवची आमटी एक केली, ती शेवची आमटी फुफा सोनी
दही पण हे.
आता आमचं जेवण झालं. आज आम्ही पोर्चवर बसलेलो दुपारचं, रात्री तर बसतोयच आणि दुपार पण बसलो. काय म्हणतेस,
हम्म.
काय झालं? साखर कमी आहे ना, दही आंबट आहे थोडं, साखर कमी टाकल्या त्याच्यामुळे <laughs> चमचा हरकून बसलेलं की काय खायला हरकून बसलेलं काय. दही दही साखर. हे बघा नारळ एकच लागलाय बघा, इकडं पण फुलं भरल्यात, इकडं पण फुलं भरल्यात, पूर्ण बुके झालाय. मी जुन्या घरी राहत होतो तिथं हे जे झाड आहे आपलं नारळ नारळाचं, एवढंच आम्ही लहानाचं मोठं एवढं केलं आणि नारळ एवढे एवढी लागली होती, एवढी एवढी. तेव्हा मग आम्ही आम्ही तिकडून इकडे शिफ्ट झालो आणि ते घर विकावं लागलं आम्हाला. तर ते झाड मग ज्यांना विकलं त्यांना झाड गेलं. तर बघा झाड एवढं मोठं केलं, त्याला फळ लागले आणि विकलं. म्हणजे एखाद हे अशी कहाणी झाली जसं की आईबाप मग एका मुलगीला लहानाचं मोठं करतात, मोठी होते आणि लग्न करून देतात.
सासरी जात्या. तर बघा हे झाडाचं तसं झालं, ते घर दिलं त्यांनी आम्हाला आणून दिली. जेव्हा पहिलं फळ लागलेलं ना ते मोठी एवढं पोतं भरून आणून दिलं आम्हाला, म्हणजे आम्हाला फळ मिळालं. पण असं आहे की एकदा मिळणं आणि हां दिलं तर घ्या ना त्यांनी, एकदा मिळणं आणि कंटिन्यू लागलं आपण झाडा तोडून खात राहणं ते वेगळी गोष्ट असते. पण काय करा इकडं आलो. सो आता एक आठ वर्षानंतर परत ह्या झाडाला लावला आम्ही आल्या आल्या इथं, म्हटलं ह्याचं फळ खायला मिळते का नाही. सो फायनली आता झाड मोठं झालं आहे. आता शेतात पण लावून टाकलं आम्ही दोन तीन झाडं नारळाचे. ते वय कमी आहे आणि फळ लागणार असं झाड आहे ते. ॲडनसाठी भारी आहे पोर्च, हे प कट्टा ते पोर्च पूर्ण सावली, कुठं पण झोपा.
अडन ॲडन
अ, कान कसं करते ॲडन म्हणल्यावर,
ॲडन ॲडन.
कान लगेच तेज करते. नाही का? हे झोप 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 उठून जाते लगेच बाहेर, नाही तर दिवसभर पोचवर झोप पोर्चवर झोपते. पाच सहाला मग जाते जरा फिरून येते पोरी बघून.
रात्रभर इथं असते ना त्याला झाडताना, पोरच जेव्हा झाडतं ना तेव्हा इथं असते, मी उठवत नाही त्याला.
हां हां. आणि ह्याची गादी बघा, हे हे स्पेशल आहे. ह्याच्यावर कोणच इथं येतो येऊन झोपते, सगळ्यांना माहिती आहे इथे येऊन झोपते. तर इथून एकदम कडने बाहेर पडतोय आम्ही. आता मी इथं सरकून ठेवतो, असं सरकवायचं विसरतोय ना आम्ही. हा होते मग त्याला हा उठवत नाही आम्ही, डिस्टर्ब नाही का. इथं झोपते आता येऊन. आज आहे मदर्स डे, सो आमच्याकडून माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना हॅपी मदर्स डे. तर तुम्हाला तर माहीतच आहे सगळीकडेच गोष्टी पसरल्यात, पूर्ण सोशल मीडियावर, न्यूजवर, आपण पेपरमध्ये सगळीकडे एकच न्यूज बघतोय जे तुम्हाला माहीतच आहे, ऑपरेशन सिंदूर. तर पाकिस्ताननं जे आपल्या भारतात येऊन टुरिस्ट लोकांवर हमला केला त्याच्यामुळे आता हे युद्ध सुरू झाले. आपल्याला एकच करायचं आहे गाईज, आपल्या बॉर्डरवर जे आपल्यासाठी जवान लढतात आपण त्यांच्यामुळं सेफ आहे, आपण त्यांच्यामुळं सुखाची झोप घेतोय.
सुखाची झोप घेऊ शकतो, हिंडू फिरू शकतो, इकडे तिकडे जाऊ शकतो.
एवढ्या गोष्टी हे त्यांच्यामुळं घडलं बा. आपल्या देशाचं रक्षण करतात त्यांनी. फक्त आपल्याला ह्या युद्धात एकच करायचं आहे, आपल्याला त्यांच्यासाठी प्रार्थना करायची आहे, आपल्या जवानांसाठी, कारण त्यांनी चांगलं युद्ध लढून व्यवस्थित सुखरूप घरी यावं, बास एवढंच. तर आम्ही तर प्रार्थना करतोय, तुम्ही पण करा आणि सगळेजणच करू आपण, आहे की नाही. ऑपरेशन सिंदूर सक्सेसफुल झालेलं आहे आणि पाकिस्तानला चांगलाच धडा पण मिळाला आहे. परत पाकिस्तान भारताचं नाव काढायला पण दहा वेळा विचार करेल अशा गोष्टी आहे. कारण की आंब्याचा रस करणार आहे, मँगो ज्यूस. हे बघा इथं सगळं आणले, तिकडं मँगो मम्मी वॉश करायला लागल्या. आणि इथं विहान, इथं विहान बघा झोपेत उठून बसला. काय रे झोपेत उठून बसलायस? याला उठलं की गाडी बघायला लागते गाईस, गाडी बघायला आवडते है ना. दुपारी आंबे आणले होते बघा गाईस, आणि इथं आता मम्मी सगळं पाणी वगैरे घेऊन स्वच्छ बनवायला लागल्या. आंब्याचा रस एकदम क्लीन.
आज बघा घरी मोदक बनवल्यात, युनिक मोदक. कसले मोदक आहेत?
उकळीचे मोदक.
उकळीचे बघा, पावडर डिकी फेरन लावले लावून त्यांना मोदकांना गोरं करून टाकले.
तांदळाचे पिठाचे मोदक बनवले आहेत बघा, उकळीचे.
उकळीचे.
तांदळाचे पीठ किती भारी आहे. हे जी चपाती पण बनते ना, लय भारी लागत्या, लय भारी लागते.
मग काय, कोकणात फिश करी सोबत, फिश करी सोबत.
कोकणची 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 माणसं ही मस्त वा, तिच्या गोयाल कोकण दाखवा. तर आता हे टेस्टी कसे होणार आहे तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात खाऊन. काय
सगळे लवकर.
ते तुझ्या अमानात आहे तिथंच ठेवायचं, आणायचं काम मी केलंय, अजिबात नाही चालणार.
有人，
ते तुझ्या अमानात आहे.
नाही, मला अडचण होत्या.
हायला पाहिजे तिकडे ठेव की एवढं येत नाही.
有人。
मग काही आतमध्ये आलत ना आता, मग आतमध्ये आणलं ना आता, बरोबर.
आम्ही आम्ही खेळत नाही, आम्ही झाडांना पाणी देतोय.
हे बघा झाडांना पाणी द्यायला लागल्यात छोटे, आणि त्यांचं चालू आहे शूट मम्मीचा नातूलचा.
आजी मामा लगत.
अंधार झाल्यावर नाही अजून उजेड आहे
नाही, लय भारी उजेड आहे हो.
अरे, वातावरण एवढं चांगलं आहे ना.
सात वाजल्यात पण असं वाटतं सहाच लाईट आहे.
हा,
लाईट, आणि कॅमेऱ्यात पण लाईट चांगली आहे, फोनमध्ये पण लाईट चांगली आहे.
सहाचीच लाईट आहे. आणि आभाळाचं असं वातावरण आहे ना.
काय
ते बघ, गुलाब फुल बघ केवढं मोठं आलंय.
बाप रे बाप, फुल बघा दिस.
आणि हे बघा, अजून एक बघा, आज आज अजून एक बघा, तुमच्या मागे बघा अजून एक ह्याच्या मागे.
हे बघा फुल याच्या मागे. हे बघा हे किती भारी आले पिंक. ते संपलेलं आहे, शेवटचं मोदक राहिलेलं आहे. आणि इथे दाखवतो तुम्हाला कसं झाल्यात मोदक. बाप रे बाप, काय मस्त मोदक झालेत बघा डिझाईन. आणि हे काय आहे?
केसर.
हे केसर आहे, वा वा कलरसाठी
हम्म. आणि थोडस मग देताना यावर थोडस तूप वगैरे द्यायचं, सर्व करायचं
तूप टाकून वा सर्व करायचं मस्तच. केसर ना आणि जरा जान आली त्याला, आहे की नाही?
कलरसाठी.
कलरसाठी भारी वाटलं. कुठनं आणले केसर? संपलं काय होतं केसर? हे काय एवढं केसर लावलं? तर काय आता जेवण वाढलेलं आहे आणि जेवणामध्ये बाबा मोदक पण दिलेला आहे. झाले मोदक, आता टेस्ट करून सांगतो. चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye.